आज आहे शनिवार आणि आम्ही कुठे आलो? कुठे आलोत बाबू? बाबू बघा.
आम्ही राम मंदिरला.
राम मंदिरला आलो आणि कशासाठी आलो तुम्हाला दाखवतो. काहीतरी स्पेशल आहे. बाबूला बघायला आणलं आहे आणि मम्माला. तर चला आपण जाऊया तिकडे. हां, ही बघ ट्रेन आली. तर आता आम्ही आलो ग्लोबल कोकण महोत्सव नेस्को कॉम्प्लेक्स इकडे गोरेगावला आणि ध्रुविकाला घेऊन आलो आहे. ध्रुविका चला या, तेव्हा तिकडे त्या साईडला आहे. मम्मा कसं वाटलं चालून? रिक्षा आज भरपूर लांब उभी केली होती. तुम्ही इकडे राईट लेफ्ट. तर फायनली आता पोहोचलो आहोत आपण नेस्को इकडे ग्लोबल कोकण महोत्सवच्या इकडे. आणि इकडे सगळे मंडळी जमलेली आहेत आणि इकडे काही पात्र आहेत आपली दशावतारातली, त्यांचा फोटोशूट चालू आहे. योगिता आणि ध्रुविका गेलेत. हो चल. हां हां. तर आपण आलो आहोत ग्लोबल कोकण महोत्सव गोरेगाव इकडे आयोजित. आणि हे बघा इथे सगळे फोटो काढून घेतात. नारद आहेत, शंकर आहे, पार्वती आहे. नाही बाबू कसं वाटलं? मम्मी कसं वाटलं? छान. चला आतमध्ये जाऊया. चलो.
बाबा शिवाजी बाप्पा, शिवाजी बाप्पाच्या पाया.
प्रवेशद्वारानं आतमध्ये शिरल्यानंतर समोर एक डेस्क आहे, तिथे आम्ही एंट्री फॉर्म भरला. माझं आणि माझ्या बायकोचं नाव युवराचं टाकलं. लहान मुलांसाठी फॉर्मची गरज नाही आहे. त्याच्यानंतर आतमध्ये आम्ही प्रवेश घेत आहे तर तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक छान पुतळा होता, त्याला वंदन करून आम्ही आतमध्ये प्रवेश घेतला. आपल्याला एंट्री मिळालेली आहे, आता आपण आतमध्ये प्रवेश करू आणि बघू पुढे काय ओके.
चला.
आता आम्ही एंट्री घेतो आतमध्ये, बघू आतमध्ये काय. मम्मा सोनू हे बघ काय, चला थांब. प्रवेश केल्यानंतर आतमध्ये सगळी अशी कोकणची संस्कृती दाखवण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व चित्र होती, जेवणातली सगळी विविधता, परत ती सागर किनारे, परत तिथचे पदार्थ आणि ते लोककला, सगळ्यांचं एक चित्रीकरण छान असं दाखवलेलं होतं. प्रदर्शना पुढे जाता जाता तिकडे आपल्याला सगळी माहिती देणारे असे बोर्ड दिसत होते. ही सगळी कोकणातली देवळं कुठली आहेत, काय आहेत, त्याची माहिती दिलेली होती. आणि आता पुढे गेल्यानंतर थोड्या वेळातच आपल्याला पालघर जिल्ह्यामध्ये काय काय आहे, काय काय वैशिष्ट्य आहे त्याची पण माहिती दिलेली आहे. इथे प्रत्येक जिल्ह्याची माहिती दिली आणि इकडे आता पालघर आहे. आणि हा रायगड जिल्हा, याच्यामध्ये काय काय विशेषता आहे आणि किती कोणते किल्ले आहेत काय, त्याची सविस्तर माहिती देण्यात आली होती. पुढे मग आपल्याला रत्नागिरी आणि इतरही पण जिल्ह्यांची माहिती अशाच बोर्डद्वारे दिलेली आहे. सर्व जिल्ह्यांची माहिती घेतल्यावर पुढे आम्ही गेलो, तिकडे आम्हाला बोर्ड दिसला. तर तिथे कांदळवनावरती अवलंबून असलेल्या ज्या जैवविविधता आहेत त्यांची माहिती देण्यात आली होती. त्यांची थोडीफार माहिती आम्ही विचारली आणि तिकडे वाचून आम्ही पुढे मार्गक्रमण केले आणि पुढची माहिती घेत राहिलो. कसं आहे सोनू? तिकडेच थांब.
ना की कोणाला काय टच करू नये. आज तिलोत्तमा खानविलकर हे नाव तिकडे बघितल्यानंतर त्यांच्या यजमानांच्या पर्यंत ते नक्कीच पोहोचलं असेल. आणि आज ती म्हणत असेल, येस तिलोत्तमा, हीच गोष्ट मी तुला कितीतरी वर्ष सांगतोय. आणि खरोखरच अशा नवऱ्यासाठी जरा जोरदार टाळ्यांचा गजर. आणि अशा कर्तृत्ववान स्त्रियांचा आम्हाला अभिमान आहे. आणि मी त्याबरोबर साहेब.
इथे सर्व लाकडाची खेळणी मिळतात, सर्व काय आहे इकडे. थोडी इकडे थोडी गेम आहेत, खाली गाड्या पण आहेत तिकडे आहे ना लाकडाच्या.
बघा इकडे स्पेशल मालवणी मसाले, कोकम सरबत, कोकम आगर वगैरे.
हां हां.
हे घेते तू हे पाहिजे तुला.
नाही, हे काय? 10 रुपये द्या ना.
हां,
पॅन्टवालचा बटन तुटला.
कुठलं? अच्छा, चला.
कैरी लोणचं आहे, लिंबू लोणचं आहे, आवळा आहे, मिरची आहे, मिक्स आहे. टेस्ट करणार का? <laughs> तुम्ही कर.
करायचं मला कळत नाही. भरपूर आहे गर्दी, सगळी गर्दी आहे इकडे. फायनली आम्ही आज आता सर्व बघितलं प्रदर्शन, खूप छान होतं. हा मम्मा, कशी वाटलं सोना?
मस्त, खूप मोठं मोठं.
मोठं आहे ना?
आणि मस्त होत, एकदम मस्त.
आणि काय काय खरेदी केलं?
फक्त मालवणी मसालाच राहिला, मला कळतच नव्हतं कोणता घ्यायचा, काय करायचं.
<laughs> त्यामुळे तर आता आम्ही एक्झिट घेतोय, कारण उशीर होईल, परत घरी जायचं आहे विरारला. आम्ही आता आहोत इकडे जोगेश्वरी गोरेगावच्या मधोमध. तर चला भेटू पुढे, काय अजून काय दिसलं बघू.
कुत्रे आहे तिथे.
आता आम्ही निघतोय परतीच्या प्रवासाला. हे आता पाठीमागे लाईट दिसते, तिकडे पाठीमागे लाईट आहे तिकडे.
मगाशी आम्ही तिकडे होतो पाठी.
आता मस्त छान दिसते आणि गर्दी झाली आहे. आम्हाला आता निघायचं आहे ना बाबू? मजा आली ना शनू? शोनू दमली चालून चालून. हो, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवून तिकडे किती गर्दी आहे ते बघा. तिकडे भरपूर लोक जमा झालेली आहेत.
आणि ते
आता कोणते पाहुणे लोक येतात तिकडे.